सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचा विषय तो म्हणजे एक नवीन GR किंवा परिपत्रक आलेलं आहे, जे पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि सैन्य पूर्व प्रशिक्षण जे काही गोष्टी आहेत त्याच्या एकबद्दल एक GR आलेला आहे आणि त्याचा ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे किंवा सुरुवात होईल अशा पद्धतीने एक पूर्ण टाइम टेबलचं शेड्यूल असणारं GR आलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की हा पोलीस भरतीला कलाटणी देणारा सुद्धा GR आहे. सो याच्यामध्ये ट्रेनिंग किती पिरियडचं असतं, कशा पद्धतीनं असणार आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, उंची किती, हाईट किती वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. सो महाराष्ट्र शासन प्लस केंद्र सरकार असं मिळून काही योजना करतात जे डिफेन्स क्षेत्रामध्ये असतात. सेंट्रल डिफेन्स प्लस स्टेट डिफेन्ससाठी राज्य राज्य आपल्या पातळीवरती आपल्या योजना करत असतं. जे बॅकवर्ड क्लासेस आहेत, जे मागासलेला घटक आहेत, त्यांच्यासाठी काही योजना सरकारला कराव्या लागतात. आणि पोलीस भरतीच्या तोंडावरती सुद्धा सेम ह्याच पद्धतीनं एक ट्रेनिंग पिरियड होतोय मोफत, त्यासाठी फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. सो कशा पद्धतीने काय काय सगळी गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. त्यामुळं एक जो परिपत्रक GR आलेला आहे तो सुद्धा तुमच्याबरोबर आपण टेलिग्राम चॅनलवरती सेंड करणार आहे. तुम्हाला जर हा पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि तिथं तुम्हाला हे परिपत्रक सापडेल, ते तुम्ही वाचून घ्यायचं आहे. तर पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना, एक महत्त्वाचं GR किंवा परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, कारण की हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मागच्या पोलीस भरती होती त्यावेळी सुद्धा 2022-23ची, त्याच्या अगोदर सुद्धा सेम याच पद्धतीनं ट्रेनिंग पिरियड लागलेलं होतं आणि मग पोलीस भरतीला काय काय झालं, कसं कसं झालं हे पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर आता आपण सांगणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशनसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एक आणि एक GR, एक आणि एक परिपत्रक, एक आणि एक बिनतारी संदेश, आदेश असतील किंवा जे काही असेल कात्रणं पेपरमध्ये न्यूज असतील तुमच्यापर्यंत एक आणि एक पोस्ट करण्याचं काम महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल करतोय. सो आपल्या हक्काच्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची अनाउन्समेंट करतोय 30 सेकंड की महाराष्ट्र पोलीस भरतीमधील सगळ्यात मोठी PDF batch 11,500 प्रश्नसंच असलेली बॅच आपण तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. गेले 8 ते 9 दिवस झालं आणि आज 30 तारीख आहे. 30 तारीख आज शेवटची तारीख आहे. ही ऑफर जी आहे तिचा 30 तारीख आज शेवटची आहे. सो ज्यांना ज्यांना ही हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला त्यावरती लगेच मेसेज करा, कारण की सगळे विषय, सगळे घटक, सगळे विषय म्हणजे मराठी व्याकरण असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, त्याच पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील, मागील प्रश्नपत्रिका असतील, अपकमिंग येणाऱ्या भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नसंच असतील, जे काय असेल ते पूर्णपणे महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील जे काही पाचशे पाचशे घटक आहेत त्या सगळ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. शिपाई, चालक असेल, SRPF असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही महाराष्ट्रातील गाजलेली PDF, तब्बल 11,500 प्रश्न असलेली PDF तुमच्यापर्यंत आपण पोस्ट करतोय. सो आजचा शेवटचा दिवस आहे, त्यासोबत आपण 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत देतोय, जो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अतिशय महत्त्वाचा असणार आहे. सो ज्यावेळी तुम्हाला यावेळी वर्दीवर यायचं असेल तर तुम्ही ही PDF घ्यायची आहे. घर बसल्या तुम्हाला 5 मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मिळून जाणार आहे. तुम्ही फक्त या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे की सर 11,500 प्रश्नांची PDF जी आहे मिळण्याबाबत एवढासा मेसेज केला किंवा 11,500 प्रश्न म्हणा, तुम्हाला ही PDF घर बसल्या 5 मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. आता जे मगापासून बोललो त्याची किंमत आहे 600 रुपये, पण आजच्या दिवसापर्यंत फक्त आणि फक्त आजचा लास्ट दिवस आहे, 399 रुपयाला तुम्हाला ही घर बसल्या 11,500 प्रश्न प्लस तुम्हाला डाएट प्लॅन PDF 99 रुपयाची सुद्धा फ्री भेटणार आहे, लक्षात ठेवा. फक्त हे ऑफर आजच्या दिवस आहे, आज लास्ट तारीख आहे म्हणून तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोच केलेली आहे. तर महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊयात. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 करिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे आता ऑनलाईन अर्ज चालू होतील या ट्रेनिंग पिरियडसाठी. हे किती महिन्याचं असतंय, काय असतंय, आणि मग ह्याच्यावरती एक प्रश्न तयार होतोय की सर मग हे ट्रेनिंग पूर्ण झाल्याशिवाय किंवा त्याच्या अगोदर भरती पडते का वगैरे वगैरे. मागचा जो इतिहास आहे तो तुम्हाला सांगेन आणि मग तुम्हाला समजून येईल की हा चॅनल किती महत्त्वाचा आहे. सो अशा पद्धतीनं पोलीस भरती आणि सैन्य भरती प्रशिक्षण, जसं मगाशी बोललो की बॅकवर्ड क्लासेसमधले जे काही विद्यार्थी असतील त्यांना काही योजना सरकारला द्याव्या लागतात. मग सेंट्रलवाले प्लस स्टेटवाले सुद्धा दोघं मिळून सुद्धा ह्या योजना देत असतात. त्यातलाच हा एक कार्यक्रम होता. 2022-23ला पण सेम झालेलं होतं, 2021ला पण सेम झालेलं होतं आणि पाठीमागं सुद्धा. सो अशा पद्धतीने भरतीच्या तोंडावरती या गोष्टी होत असतात. आणि याचा कार्यकाळ किती असतो, 1 महिना 10 दिवस किंवा 1 महिना 5 किंवा 7 दिवस अशा पद्धतीने ह्याचा पिरियड असतोय. आणि मग त्यानंतर पोलीस भरतीचा विषय असतो, लक्षात ठेवा. त्यामुळं हे आता एक पॉईंटवरती, एक पीक पॉईंटवरती येऊन पोलीस भरती ठेपलेली आहे. आणि मग प्रश्न तयार होतोय की मग हा विषय अगोदर का झाला नाही, हा आत्ताच का झाला, हा पण प्रश्न आहे. सो पहिला ह्याच्यावरती बघूयात काय काय. तर पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025 करता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत महत्त्वाच्या सूचना. हे सगळं मोफत असते की ज्याला अकॅडमी लावायला येत नाही, ज्याला मोठमोठे क्लासेस लावायला येत नाही वगैरे वगैरे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना असणार, लक्षात ठेवायचं. उमेदवाराकडे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी आवश्यक असलेली कागदपत्रे आणि इतर खालील बाबी. आता याच्यामध्ये बघा, जे पोलीस भरतीला लागणारे कागदपत्र आहेत तेच याच्यामध्ये सगळे कागदपत्र असतात. म्हणजे एक गोष्ट असते की तुमचं फिजिकल, तुमची लेखी, तुमचे डॉक्युमेंट सगळे याच्यामध्ये पहिलाच हे कव्हर करून घेतात, जेणेकरून पुढे तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याकडे सुद्धा ऑफलाईन बॅचेस आहेत, तर त्यांचा आपण ह्याच पद्धतीनं सगळी प्रोसेस करून घेतोय. आल्या आल्या पहिला सगळ्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या आणि मग निवांत राहायचं आणि मग निवांत प्रॅक्टिस करायची, लेखी काढायची. नंतर कसं असतं, सिलेक्शन झाल्यानंतर डिस्क्वालिफिकेशन होतं, हे व्हायला नको म्हणून पहिला ॲज अ कोच म्हणून आपली जबाबदारी असते की विद्यार्थ्याचे सगळे डॉक्युमेंटेशन करून घेणं आणि मग त्याला फिजिकल लेखीला सपोर्ट करून त्याला वर्दीवरती घेऊन येणं. तर एक बघा, उमेदवाराकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असणे आवश्यक आहे. ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराने वैध आणि कार्यरत मोबाईल क्रमांक देणे बंधनकारक आहे, कारण त्याच्यावरती सगळ्या सूचना जात असतात. उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो आणि स्वाक्षरी वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहे. रंगीत पासपोर्ट साईज फोटो आहे, सही आहे. इतर सर्व कागदपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये द्यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जन्माचा दाखला, दहावीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कोणतेही एक, आधार कार्ड असेल, दहावीचे गुणपत्रक असेल, बारावी गुणपत्रक असेल, पदवी गुणपत्रक असेल, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल दाखला असेल, आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 24-25चे उत्पन्न असेल, जमात प्रमाणपत्र नमुना क, जमात वैधता प्रमाणपत्र नमुना ग, अनाथ प्रमाणपत्र लागू असल्यास, राजपत्र नावामध्ये बदल असल्यास लागू असल्यास म्हणजे गॅझेट वगैरे. सो अशा पद्धतीनं थोडक्यात डॉक्युमेंट पण सांगितलेले आहे. शारीरिक पात्रता बघूया. आता ह्याच्यामध्ये दोन्ही योजना आहेत, ती म्हणजे पोलीस भरतीसाठी आणि दुसरं सैन्य भरतीसाठी. पोलीस भरती स्टेटमध्ये, सैन्य भरती सेंट्रलमध्ये. निकष बघा, वय पाहिजे पोलीस भरतीसाठी 18 ते 33 वर्षाचे जे असतील त्यांना ह्याच्यामध्ये जे काही फॉर्म आहे ते तुम्ही भरू शकताय. किमान उंची आहे 160 मीटर पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर त्यांनी सांगितलेलं आहे. छाती आहे न फुगवता 79 सेंटीमीटर आणि फुगवून 5 सेंटीमीटर वाढवायचे असते, तर तुम्हाला माहित आहे मुलींसाठी छातीचा काही विषय नसतो. सैन्य भरतीसाठी बघा निकष बघा, वय आहे 17 ते 21 वर्ष, किमान उंची आहे मुलांसाठी 168 सेंटीमीटर, मुलींसाठी 157 सेंटीमीटर आणि नंतर छातीसाठी बघा न फुगवता 77 सेंटीमीटर आणि फुगवून 5 सेंटीमीटर मुलींसाठी निरंक आहे, म्हणजे याचा काय विषय नाही ना. आता यांनी जी एज गणना काय केली बघा, वय वर्ष गणना ही दिनांक 1/8/2025 या रोजी गृहीत धरून करण्यात यावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे 1/8. आता उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. त्यांनी जे ईमेल ID दिलेला आहे किंवा त्यांनी जे वेबसाईट दिलं आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं पूर्ण माहिती भरणं बंधनकारक असं म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. मोठा, खूप मोठा GR आहे, जे महत्त्वाचे तेवढंच सांगेन तुम्हाला. स्कॅनिंग आणि दस्तऐवज अपलोड करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे त्यांनी सांगितलेलं आहे. तुमचे फोटो वगैरे स्वाक्षरी असेल त्याला साईज वगैरे दिलेला आहे, त्याच पद्धतीने पिक्सेल दिलेला असतात, ते तुम्हाला क्लिअर करून भरायचे असतात, लक्षात ठेवा. आता उमेदवारासाठी ऑनलाईन अर्जासोबत सर्वसाधारण सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्राची छाननी ऑनलाईनरित्या व कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI intelligence या तंत्रज्ञानाद्वारे करण्यात येईल. त्या अनुषंगाने प्राप्त अर्जाचे अवलोकन केल्यानंतर काही त्रुटी आढळल्यास ऑनलाईन अर्ज लॉग इनद्वारे विद्यार्थ्यांना कळवण्यात येणार म्हणून सांगितलेलं आहे. ऑनलाईनद्वारे अपात्र करण्यात आलेल्या अर्जाची त्रुटी पूर्तता करण्यासाठी त्यांना एखादा दिवस दिला जातो आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तुम्ही फॉर्म भरलेला त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे ते परत एकदा पूर्णपणे चेंज करून पाठवायचं असतं. आता सदरचा आवश्यक दस्तावेज कागदपत्रे कोणत्याही स्वरूपात या कार्यालयास ऑफलाईन किंवा ईमेलद्वारे सादर करण्यात येऊ नये, कारण की फक्त आणि फक्त ऑनलाईन करायचं आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत ही दिनांक 13/10/2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत असून उमेदवारांनी यांना त्रुटी पूर्तता करण्यासाठी 14/10 रोजी, म्हणजे बघा 13/10 म्हणजे पुढच्या महिन्याचे 13/10 हे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी, 14/10 हा एक दिवस ज्यांना ज्यांना त्रुटी आढळल्या त्याच्यावरती एक दिवस दिला जाणार आहे, लक्षात ठेवा. आता मग 14 तारखेनंतर मग अर्जाची छाननी करून मग त्याच्यावरती मग ट्रेनिंग पिरियड लागेल, त्यांची लिस्ट लागेल, मग ट्रेनिंग पिरियड लागेल. कमीत कमी एक दिवस, एक महिना ते 10 दिवसाचं ह्यांचं ट्रेनिंग असेल, लक्षात ठेवा. सो बघा पुढं परत डॉक्युमेंटेशन दिलेलं आहे, त्याचा काही विषय नाही आहे. सो अशा पद्धतीनं अर्ज भरताना काही तांत्रिक अडचणी आल्यानंतर दूरध्वनी क्रमांक, ईमेल ID वगैरे सगळं दिलेले आहेत. आणि हे दीपा मुधोळ मुंडे जे काही अधिकारी आहेत, आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या अंतर्गत हे अध्यक्षतेखाली हा GR दिलेला, लक्षात ठेवा. आता जे जे ह्याच्यासाठी क्वालिफाय असतील त्यांनी हा जो GR आहे तो पूर्णपणे पाहून घ्यायचा आहे. तुमच्यापर्यंत आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. सो आता विषय अशा पद्धतीनं की 14/10 पर्यंत झाल्यानंतर अर्जाची छाननी करून एक लिस्ट लागेल आणि मग ह्या मुलांचं ट्रेनिंग चालू होईल. आणि मग ट्रेनिंग चालू झाल्यानंतर एक महिना 10 दिवस म्हणजे नोव्हेंबर आला आणि मग बाकी सगळ्या गोष्टी असतील. सो ह्यांचं जो पण ट्रेनिंग पूर्ण होणार नाही तो पण पुढचं फिजिकल फिजिकल काहीच चालू होत नाही, लक्षात ठेवा. मी एकच गोष्ट बोललो ह्याच्या आधीसुद्धा, नोव्हेंबर 15 नंतर डिसेंबरपर्यंत फिजिकल चालू होणार. जवळजवळ 3 महिन्यापूर्वी बोलतोय आणि आतासुद्धा बोलतोय, कारण की हा वेगळा विषय झालेला आहे आणि पोलीस भरती ही वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने वळणं घेताय, लक्षात ठेवा. आता हा जो मगापासून जे काही हे सांगितलं ऑनलाईन अर्ज करायला सांगितलेला आहे, हा विषय जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे की ज्यांची परिस्थिती नाही आहे आणि त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी सरकारला काही योजना कराव्या लागतात आणि त्या योजनेसाठी सरकार आणि केंद्र सरकार असं मिळून दोघंही स्टेट लेवलला पोलीस भरतीसाठी आणि सेंट्रल लेवलला सैन्य भरतीसाठी ही प्रशिक्षण पूर्व जे काही असतात ते सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये देत असतात. त्याची हाईट, उंची बिंची सगळं सांगितलेलं आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार, कशा पद्धतीने लागणार, या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. फॉर्म भरायला सुरू झालेला आहे, 13 तारखेपर्यंत तुम्ही भरू शकताय. 14 तारखेपर्यंत तुम्हाला एक दिवस वाढवून देतील. काही त्रुटी आढळल्यास तर तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे, ऑफलाईन अर्ज करायचा नाही, ईमेलवरती काही पाठवायचं नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना हे हवं असेल कमीत कमी 1 महिना ते 10 दिवसापर्यंत ट्रेनिंग असते. पुढचा GR याच्यावरती येऊन जाईल. पण सेम ॲज पाठिमाच्या भरतीमध्ये 2022-23 असेल 21च्या 20 सुद्धा झालेलं होतं आणि त्यावेळेचं ट्रेनिंग हे 1 महिना 7 दिवस ते 1 महिना 10 दिवस अशा पद्धतीने झालेलं होतं, लक्षात ठेवा. पण एवढं होईपर्यंत भरती पडलेली नव्हती त्यावेळी, पण यावेळी थोडंसं वेगळं वातावरण असल्यामुळं भरती पडू शकते, पण फिजिकल यांचं ट्रेनिंग झाल्याशिवाय होऊ शकणार नाही. आतमध्ये ट्रेनिंग चालू आहे आणि बाहेर ह्यांना सोडून भरती होऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं, कारण की सर्वांना समान न्याय आहे.
आणि ह्या लोकांचं ट्रेनिंग पूर्ण झाल्याशिवाय तिकडं फिजिकल चालू होणार नाही आहे. पाठीमागचा अनुभव सांगतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे सांगतोय की आपला चॅनल खूप महत्त्वाचं आहे. ज्यांनी आज तक काही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी हक्कानं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या गोष्टी पाठीमागच्या होत्या तीच पुढं आलेल्या आहे आणि नंतर भरती आहे आणि मग फिजिकल विजिकल सगळ्या गोष्टी आपलं असतात. सो एक महिना दीड महिना म्हणजे आता सप्टेंबर संपत आला आहे, ऑक्टोबर मिड आला, एक महिना पकडला तर नोव्हेंबर मिड येईल, म्हणजेच 15 तारीख मी जे बोललेलो होतो याच्या अगोदर नोव्हेंबर 15 नंतर ते डिसेंबरच्या 15च्या नंतर अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आहेत फिजिकलच्या, किंवा डिसेंबरच महिना सोडून द्या, डिसेंबरपर्यंत या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते, लक्षात ठेवायचं आहे. सो अतिशय महत्त्वाचं होतं, ज्यांना ज्यांना करायचं आहे अर्ज त्यांनी करू शकताय. महिला वगैरे पुरुष वगैरे जे काही मुलं असतील मुली असतील त्यांना ज्यांना घ्यायचं असेल, एज कॅटेगरीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहे. सो मगापासून ज्या गोष्टी बोललो ते तुमच्यापर्यंत आवडल्या असतील तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा, जेणेकरून एखाद्या ग्रामीण भागातील गरीब घराण्यातील मुलगा असेल मुलगी असेल त्याच्यापर्यंत हा परिपत्रक जे असेल ते पोहोचेल, हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते तिथं जाऊन मोफतमध्ये ट्रेनिंग घेईल, त्याच पद्धतीने लेखीचा अभ्यास करेल आणि आपलं जे काही वर्दी असेल ते मिळवायला त्याला उपयोग होईल किंवा मदत होईल. सो आजचा 30 सप्टेंबर शेवटची तारीख, 11,500 गाजलेली सगळ्यात मोठी महाराष्ट्रातील PDF घर बसल्या, त्यासोबत 99 रुपयाचा डाएट प्लॅनसुद्धा फ्री आहे. तर ज्यांना ज्यांना हवा असेल त्यांनी वेळ न घालवता आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करायचा आहे, सर PDF मिळण्याबाबत एवढाच करा किंवा 11,500 PDF असंच टाका, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटात कुठेही जायची गरज नाही आणि त्याला टाईम ड्युरेशन नाही आहे, डिलीट बिलीट काय होणार नाही आहे. पोलीस भरतीच्या नंतरही सुद्धा तुम्ही वापरू शकताय, कसंही काही करू शकताय, समजलं. 3 महिने 2 महिने 6 महिन्यासाठी असलं काही भानगडी नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे लाईफ टाईम ती PDF आहे, तुम्ही जपून ठेवायचं काम तुमचं असेल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ही गाजलेली PDF घर बसल्या मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त एकच मेसेज करायचा आहे. सो हे मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. टेलिग्रामवरती हे परिपत्रक टाकून देतोय, सो ते जाऊन तुम्ही रिडिंग करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुढील पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.